अ, मॅडम, तर काय सांगाल, काय होता विषय आणि कशा संदर्भात सगळ्यांना जमा होण्यासाठी आपण सांगितलं?
अ, नुकतीच घाटकोपर इथे अनधिकृत होर्डिंग पडून एक दुर्घटना घडली आणि अनेक जणांचे जीव त्यामध्ये गेले. आज ठाणे शहरामध्येही जागोजागी असे अनधिकृत होर्डिंग आपण बघतो आणि दिवसेंदिवस याची संख्या वाढतेच आहे. मी सभागृहामध्ये असताना चार वर्षापूर्वी, पाच वर्षापूर्वी अनेकदा हा विषय सभागृहामध्ये मांडला होता आणि त्यावेळी अधिकाऱ्यांनी मला असं सांगितलं होतं की अनधिकृत होर्डिंगची कुठलीही संख्या आमच्याकडे नाही आहे, असा कुठलाही डेटा उपलब्ध नाही आहे, पण आम्ही त्याचं ऑडिट करू आणि आठ दिवसामध्ये अहवाल सादर करून ताबडतोब कारवाईला सुरुवात करू. पण गेल्या चार ते पाच वर्षामध्ये कुठलीही कारवाई झालेली नाही आहे. उलट अ, अनधिकृत होर्डिंगची संख्या मात्र नक्की वाढलेली आहे. आणि बऱ्याचदा असंही होतं की आपण बघतो की परवानगी असते पंधरा बाय पंधराची, वीस बाय वीसची, पण त्या जागी तीस बाय तीसचे, चाळीस बाय चाळीसचे होर्डिंग लावले जातात. म्हणजे आता आम्हाला असा प्रश्न पडलाय की पालिका प्रशासन हे एखादी दुर्घटना घडण्याची वाट बघतंय का, निरपराध लोकांचे जीव कसे जात आहेत ह्याची वाट बघतंय का, किंवा या सगळ्यामागे कोणाचा वरदहस्त आहे, कोणाचा आशीर्वाद आहे, याचं उत्तर आज ठाणेकर जनतेला हवंय. आणि आत्ताच आम्ही आयुक्तांना अ, निवेदन दिलेलं आहे की आठ दिवसाच्या आत ठाण्यामध्ये जेवढे अनधिकृत होर्डिंग आहेत त्याची संख्या जाहीर करावी आणि ताबडतोब त्याच्यावरती कारवाईला सुरुवात करावी. आणि जर कारवाईला सुरुवात झाली नाही तर आठ दिवसांनी ठाणे महापालिकेच्या बाहेर आम्ही तीव्र आंदोलन सुरू करू. धन्यवाद.